Wardha जिल्ह्यातील सेलू तालुक्यातील केळझर येथील जंगल कामगार सोसायटीचे शेताजवळून वाहत असलेल्या मुख्य कालव्याच्या पाण्यात पट्टेदार वाघ पडून असल्याचे सोसायटीचे वीटभट्टीवर काम करणारे शुभम विष्णू रघाटाटे याच्या लक्षात येताच तो गावाकडे परत धावत सुटला. घटनेची माहिती मिळताच केळझर वनक्षेत्र सहाय्यक नंदकिशोर पासपोर व कर्मचारी हे घटनास्थळी पोहोचले. सदर घटना ही बावीस मार्चच्या सकाळी साडेसात वाजताच्या दरम्यान उघडकीस आली. मृत्यूचे खरे कारण हे शवविच्छेदनाचा अहवाल आल्यावरच निश्चित काय ते सांगता येईल. जिल्ह्यात छत्तीस तासांची संचारबंदी असल्याने बाजारपेठा बंद असल्याने लोकांची कामेही ठप्प आहेत. शुभम रघाटाटे हा नेहमीप्रमाणे सकाळी साडेसात वाजताच्या दरम्यान कामगार सोसायटीमधील वीटभट्टीवर पायदळ कामावर जात होता. त्याला पीरबाबा टेकडीजवळील मुख्य कालव्यात वाघ पडून असल्याचे दुरून दिसून आले, परंतु त्याच्यात कोणत्याही प्रकारची हालचाल दिसून येत नसल्याने तो मृतावस्थेत पडून असल्याची त्याला खात्री झाली. सदर वार्ता गावात व परिसरात वाऱ्यासारखी पसरताच जो तो पीरबाबा टेकडीच्या पायथ्याशी असलेल्या कालव्याच्या दिशेने निघाला. पाहता पाहता घटनास्थळी बघण्याची एकच गर्दी जमू लागली. वन विभागाच्या अधिकाऱ्यानुसार ही मादी वाघ शावक दीड ते दोन वर्षाची आहे. याच्या उजव्या बाजूच्या मागच्या व पुढच्या पायावर तसेच पुठ्ठ्यावर एक खरचटल्याची खूण दिसून आली, परंतु शरीराचे अवयव जसेच्या तसेच कायम होते. यावेळी त्या मृत शावक मादीचे वजन घेतले असता ते सत्तावन्न किलो भरले. घटनास्थळाला वन विभागाचे विभागीय अधिकारी S K Tripathi Nagpur, doctor Mayur Pawse Nagpur, प्रभारी उपवन संरक्षक तुषार डमडेरे Wardha, बोर व्याघ्र प्रकल्प वनपरिक्षेत्र अधिकारी N R Gawande, new Bor वनपरिक्षेत्र अधिकारी राठोड, वनपरिक्षेत्र अधिकारी रीता वैद्य हिंगणी, संजय इंगळे तिगावकर व कौशल मिश्रा मानज वन्यजीव रक्षक वर्धा यांनी भेट दिली. शवविच्छेदन हे डॉक्टर प्रकाश भिसेकर पशुधन विकास अधिकारी हमदापूर व डॉक्टर मीना काळे व प्रणिता पानतावणे सेलू यांनी केले. अश्विन शहा, Vidarbha news, Wardha.